काय बातमी ऐकली?
की थोडं दहा वीस रुपयांनी माल ग- कच्चा खराब असल्यामुळे कमी झाले ते चांगल्या मालाचं बी.
तुमचं खराब आहे का चांगलं आहे?
आपलं चांगलं आहे माल. माल आपला एकदम क्लिअर आहे, काय अडचण नाही.
हा, मग
साईजला बी माल भरपूर आहे.
माझ्या शब्दाचा अर्थ समजून घ्या.
हम्म.
जर आता अशा वातावरणात खराब माल आले तर दहा पाच रुपये रेट कमी जास्त होऊ शकतात, पण चांगल्या मालवाल्यांनी या वादळात आणू नका. चांगल्या मालांनी जसं क्लायमेट क्लिअर होईल तसं आणा.
हा हा.
आता काल पाऊस होता दुपारपर्यंत सगळीकडे, आज सगळीकडे उघडलेलं आहे.
हा हा हा.
तुम्ही शब्दांचा अर्थ व्यवस्थित घ्या, गडबडून जाऊ नका.
हा हा. हा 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 हा.
हा,
आता ऐका की मी काय म्हणतो तुम्हाला, एक तारखेपर्यंत माल आपला येईल बाजारात पुण्याला.
मी काय म्हणतो, एका रात्रीत काय बिघडतंय? तुम्ही एक तारीख म्हणजे अजून पंधरा दिवस आहेत, तुम्ही घाबरू नका.
हो.
हम्म.
हा. मग काय कमी जास्त होईल असा अंदाज काय?
जास्त होईल, कमी नाही होणार.
जास्त होईल का?
फक्त मग तुमचा माल चांगला राहिला पाहिजे. उद्या टिपका आला, तुम्ही म्हणला की बाबा बाजार जास्त होणार होते म्हणून थांबवलं आणि माझं नुकसान झालं, असं नको व्हायला.
हा.
त्या पापात मी धनी नाही झालो पाहिजे.
नाही नाही, मालाला आपल्या काय काय की मालाला एक ते दहा तारखेपर्यंत काहीच होऊ शकत नाही, कारण माल थांबतोय जो.
घाबरू नका, घाबरू नका. तुम्ही पुढचं मरण आज नका ओढून घेऊ. पुढच्या त्या दिवशी आपल्याला अं, चांगला दिवस असताना घाबरून आज आजच तुम्ही बीपी लो करून घ्या.
असं आहे ना.
हा,
म्हणजे तुमचा अं, म्हणणं आहे की बुवा दर वाढणार शंभर टक्के, अजून वाढणारच आहेत.
काळ्या दगडावरची पांढरी रेघ, त्यात बदल नाही, त्यात बदल नाही.
होय का? हं, बरं बरं बरं.
हो, घाबरून जाऊ नका.
हो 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 हो, चालते चालते.
हा
हो हो हो.
हा, तुम्ही घाबरू नका.
चालते चालते.
गाव कुठलं म्हणले?
पिपरी पिपरी.
तालुका?
चिंग अं, माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर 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 बर.
शिंगणापूर पायथ्याशी म- ब- आहे आपलं गाव.
हा
शिंगणापूर बडा महादेव नाही व्हय?
हा हा.
त्याच्या पायथ्याशी आपलं गाव पिपरी नाही व्हय?
बर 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 बर. घाबरू नका.
हा हा.
बागा खूप कमी राहिलेल्या आहेत.
हा हा.
चांगलं क्षेत्र खूप कमी आहे. ऐंशी पंच्याऐंशी टक्के मला हलके आहेत, टिपक्याचे आहेत.
हम्म. आता हे हलके ब- मला साधारण किती दिवस चालतील असा अंदाज तुमचा तरी?
ते दम किती काढणार हो आता? ते गाईला चाललेले नाही काढले की गळून जाणार, ते संपून जाणार.
हो. हा हा.
चार आठ दिवसात बराचसा लोड कमी होणार त्यांचा. अहो, ज्याला ज्याचा माल खराब व्हायला लागला ते दमच नाही निघत, त्याला झोपच लागत नाही.
म्हणजे आ- आ- नाही बरोबर आहे की एवढा खर्च करतो शेतकरी म्हणजे एकदम वाढत नाही ना.
आता तुमचं चांगलं असून तुम्हाला अ,
अ, मला मग ती चिंता पडली होती की मी अजून कापड सोडलं नाही, महत्वाचं म्हणजे वरचं.
कापाड सोडू बी नका. कापाड सोडलं की लगेच कलर येतो.
हा हा हा.
कापाड सोडू नका. जोपर्यंत माल दम काढणार आहे तोपर्यंत कापाड राहू द्या.
हा हा हा, चालतंय चालतंय की पण कापड म्हणजे अं, आमचं जी जी साहेब बाग बागल साहेब आहे का नाही, तो म्हणला बागा आपल्या एक ते दहा तारखेमध्ये बागाला काहीच होत नाही आपल्याला.
हा हा. अहो, मागच्या वर्षी रेकॉर्ड झालं होतं, दोनशे अकरा रुपये चार ऑगस्टला रेट झाला होता. त्याच्या अगोदर जून जुलैमध्ये एवढं लूज होतं, लोक हैराण झाले होते काय होईल. एकशे वीस एकशे तीसचे सौदे होते, डायरेक्ट दोनशे अकरा झाला.
हो हो. हा.
पण आता जुलैमध्ये तीनशेचा सौदा होऊन गेलेला आहे. सगळीकडे वातावरण गरम असताना तुम्ही फक्त मी काय बोलतो त्याच्याकडे लक्ष देत जा दररोज.
हां. हो, बरोबर आहे की. नाही, तुमचा जसा अंदाज तुम्ही जसं सांगताय का नाही तसंच डिटेल होत चाललंय.
हो. हा, चाललंय ना.
हा, अजिबात म्हणजे त्यात काय एक किंचभर सुद्धा फरक नाही कसला.
हा, आता मी काय ज्योतिषी नाही, पण मला दिसतंय ना सगळं चित्र.
नाही नाही नाही, तुमचा ते रोजचा अभ्यासच आहे ना त्यात महत्वाचं म्हणजे.
मग
हा, अभ्यासच आहे त्यामुळे म्हणजे तुमचा अंदाज आहे की अजून आठ दिवसांनी आठ दहा दिवसांनी माल अ, दर वाढणार, शंभर टक्के वाढणार म्हणजे वाढणारच.
हो का, जे आता एक लक्षात घ्या, पिकलेलं पान गळतं का नाही झाडाचं?
गळणारच की, वादच नाही की, थांबणारच नाही ती ना.
ते ते थांबतं का? आता तुमचं पान जर हिरवं आहे तर ते गळणार नाही.
नाही थांबू शकत. हम्म.
त्याला अजून पुढे चांगले दिवस असताना त्या गळणाऱ्या पानाकडे बघून आपण घाबरायचं नाही. हा हलका माल आहे, तो बाजारात येणारच, त्याला काढावाच लागणार.
बरोबर आहे की. हम्म.
तुमचा चांगला माल त्यावेळेस तुरळक राहणार आणि त्यावेळेस रेट हे कडाडणारच आहे, त्यात काय बदल नाही.
हो हो. हम्म. हम्म.
कारण आता आंबा पण वीस तारखेच्या आसपास संपून जातो, कमी होतो वीस जुलैला, आणि ऑगस्ट महिन्यात तर आंबा भरपूर कमी होतो.
हा हा हा.
सफरचंद चालू होतं ऑगस्टमध्ये, पण सफरचंदाचे पहिल्यांदा रेट कडाडलेले असतात.
हम्म. हम्म. हा हा हा.
आलं लक्षात?
हा हा.
शेवट त्यांना पण अडचणी आहेत सफरचंदवाल्याला, काळजी करू नका.
आणि महत्वाचं म्हणजे आता ऑगस्ट मध्ये हा याचा तर कमी होणार नाही काय झालं तर.
होणारच नाही हो. तुम्ही हे लिहून घ्या वर्षाच, मी ठामपणे सांगतो, डिस तुमच्या दिवाळीपर्यंत रेट पडणार नाही.
हा हा.
डिसेंबरचं मी सांगू शकत नाही, कारण कर्नाटक आणि राजस्थानचा इफेक्ट किती आहे त्याच्यावरती अवलंबून आहे.
हा.
पण दिवाळीपर्यंत तर कुठलीच काय अडचण दिसत नाही मला.
होय ना.
हो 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 हो.
हम्म, बर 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 बर, धन्यवाद.
हम्म. घाबरू नका. आणि युट्यूब चॅनल जर तसं तुम्ही पाहताय, तुमच्या चार तीन लोकांना तुम्ही जोडायला हे पुण्याचं काम करा.
हम्म. हो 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 हो.
तीन लोकांना सबस्क्राईब करायला लावा. आज मी जीव तोडून सांगतोय की आज लोक घाबरले होतील.
हा हा हा.
कोण म्हणते माझं एवढं वाढलं, कोण म्हणते तेवढं वाढलं. हे जर तुम्हाला आधार मिळाला म्हणूनच वाढले ना.
हा, बरोबर आहे की.
हम्म?
हो, बरोबर आहे की.
हो, काळजी करू नका, होईल व्यवस्थित, होईल सगळं व्यवस्थित होणार या वर्षी.
हा हा. हो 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 हो, चालते चालते.
ठीक आहे, भले जाग्यावर द्या, मार्केटला पाठवा, शेजारी नाही तर आमच्याकडे.
नाही नाही, आपण जाग्या बाग देणार नाही, कारण माल जे आहे ना आपला सगळा साधारण अडीचशे पासून पुढंच आहे.
हा
अडीचशे पासून पावणे चारशे, साडेतीनशे, तीनशे सगळा फळ.
हा.
कवचित गुटी फक्त तुम्हाला द- दीडशे आसपास गावल, ते बी शेंड्याची.
मी तेच सांगतो, तुमचं जिथं समाधान होईल शेजारच्या मार्केटला राऊंड मारा, जागेवरती पहा आणि मग आमच्याकडे मोकळं फिराय या.
हा. होय की, बरोबर आहे.
हा, मग तुम्हाला असं वाटलं, आता तुम्ही आमच्याकडे आलेला काय पूर्वी?
हो, आलतो आलतो आलतो.
हा, मग तुमची जर आमच्याकडे जर आला असेल आणि तुमची जायची इच्छा नसेल तर ते जाऊ नका, तो तुमचा मोठेपणी.
अहो आ- अहो आपण इथं जागेवर माल दिलता एकशे एकोणसत्तर एक एकोणसत्तर रुपये माल दिलता मी इथं आणि ती हा, आणि तिथं आले तुमच्या भागात, तुमच्या मार्केटला आल्यानंतर ती मला चांगल्या मालाला एकशे पंधरा रुपये दर गावला.
खाली एकोणसत्तर, हा. एकशे पंधरा म्हणजे एकोणसत्तर आणि एकशे पंधरा कुठे सांगा तुम्ही आता.
हा. <laughs> फरक बराच पडला जवळजवळ.
म्हणजे पंचेचाळीस रुपये किलोनी वाढ झाली, नऊशे रुपये कॅरेटला वाढ झालं. एका एका पिकअपला नव्वद हजार रुपयाची वाढ झाली शंभर कॅरेटला.
हो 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 हो.
आणि त्याच्या चार सहा पिकअप आपल्या निघाल्या तर चार पाच लाखाचं उत्पादन व्हायला किती वेळ लागतो हो?
हा. हो, काय झालं काय माहितीये का, मी बाग एकोणसत्तर रुपये दिलती, पण तिथं ठरल्याप्रमाणे त्यांनी कटिंग व्यवस्थित केली नाही, त्यांनी बोललं.
हा. हम्म. करणारच नाही तो, शेल्कच घेऊन जाणार.
हा, केलं. मग ती गाडी मी आम्ही रात्रात दुसऱ्या गाडीत ट्रान्सफर केला, जवळ सात आठ टन मला तुमच्या बा- ह्याला आणला होता.
हा.
आमच्या जवळ अर्जुनचं मेहुणं आहे, ते मेहुण्याने फोन केलता. ते गेल्यावर मला असा असा मालाचा दर आहे.
हा
मग तिथं आल्यावर तिथं आमचं चांगलं झालं. जिथं माझं चार लाख रुपये होत होतं का नाही, तिथं जवळजवळ साडेपाच लाख रुपये, म्हणजे दीड लाख रुपये मला आणि जास्त वाढलं माझ्यात.
हा. माझ्या छोट्या शेतकऱ्याला जर दहा हजार वाढले, पंधरा हजार वाढले तरी ऊर बडावते. तुम्हाला तर दीड लाख रुपये वाढले.
हो हो.
मला सांगा, दीड लाख कशाला म्हणतात?
हम्म. आता परवाशी बागेत आमच्या एक अं, हे आलतं, व्यापारी आलतं.
हम्म.
त्यांनी एकशे तीस पर्यंत मागितली बाग.
हा.
पण वडील आमचं काय म्हणलं की द्यायचीच नाही बाग, आपण डायरेक्ट मार्केटला न्यायची, ती बी पुण्यालाच न्यायची डायरेक्ट, इकडे तिकडे बाकीला सुद्धा न्यायची नाही कुठल्या.
आणि पुण्याला न्यायची ती कुणाकडे न्यायची?
तुमच्याकडे न्यायची, केडी चौधरीकडे.
हा, मग जर वडील सांगतात म्हणलं मुलांनी आता ऐकलंच पाहिजे वडिलाचं.
हो.
हा
मला म्हणजे माझं म्हणणं होतं चौदा का त्याचं व्यापाऱ्याचं म्हणणं होतं अजून पाच दहा रुपये वाढवायचं.
हा. बर
म्हणजे जे एजंट होता ते बोलत होता ना.
बर बर. आता एक कालची क्लिप आलेली आहे, अर्जुन ऐका सुटली का बघा.
पण
त्यांनी पाटी लावलेली आहे, एजंटला आणि व्यापाऱ्याला आतमध्ये परवानगी नाही फिरायला.
हा हा. होय.
एजंट फसवतात.
हा
त्यांनी स्पष्ट, मी कालची क्लिप व्हायरल करायला लावलेली आहे त्यांना माझ्या सिस्टीमला.
हा
एजंटला आतमध्ये बागेमध्ये परमिशन नाही, जाग्यावर खरेदी करणाऱ्यांना परमिशन नाही.
हा हा
मी माझा मार्केटिंग करायला सक्षम आहे, त्यामुळे कुणी आतमध्ये येऊ नये.
हा हा. होय की, बरोबर आहे.
म्हणजे कुत्र्यापासून सावधान आपण म्हणतो आतमध्ये ग- एखाद्या ग- घराच्या तिकडे येताना, तसं ते त्यांनी अगोदरच सावधान केलं की आतमध्ये तुम्हाला कुणालाही परमिशन नाही, आतमध्ये आल्यानंतर मला त्रास देऊ नका एकंदरीत.
नाही. हम्म. हो, बरोबर आहे की.
मी माझ्या मनस्थितीत आहे मार्केटिंगच्या.
हा. बरोबर आहे की. आता विषय काय होणार की आपली बाग सगळी शेलका शालका माल असल्यामुळे सगळं ते तो शेलका शालका नेणार, राहिलेलं तर काय जी सोडून येणार आता जाग्यावर.
अहो मला म- चांगल्या मला तर कुणीच पैसे करून देईल, पण मी मला तुमच्या बदल्याचे बी पैसे करून द्यायचे हे सांगतोय तुम्हाला.
हा, बरोबर आहे ना.
तुमचा डॅमेजचा झिरोला मी हिरो करणार आहे.
हो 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 हो.
हम्म, तुम्ही बघा ऑगस्ट मध्ये बदल्याला मी किती करंट येतोय.
हा, होय ना.
हो हो.
हा हा.
हम्म.
चालते चालते.
चालेल चालेल, बिंदास मला फोन करा, काही अडचण नाही.
हो
माझा फोन लागत नाही मला, व्हॉट्सअपला मेसेज करा.
हो हो, चालतंय चालतंय चालतंय.